पोलीस शिपायांच्या 18,331 रिक्त पदावर भरती करण्यात आली असून आणखीन 17,471 रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू आहे. राज्य शासनामार्फत सायबर सुरक्षा प्रकल्प राबवण्यास मान्यता देण्यात आली असून त्याची अंदाजित किंमत 837 कोटी 86 लाख रुपये. सन 2024-25 या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता विधी व न्याय विभागास 759 कोटी रुपये, गृह पोलीस विभागास 2237 कोटी रुपये आणि उत्पादन शुल्क विभागास 153 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघितलेलं ना पोलीस भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट. तर मित्रांनो, लवकरच जाहिरात येणार आहे. आता ही अपडेट कालचीच आहे मित्रांनो. 2:30 वाजता <clears throat> महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनात ही मुद्दा मांडण्यात आलेला आहे. तर जवळपास 17,471 पदांची भरती चालू होणार आहे मित्रांनो. आता आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच ही जाहिरात येणार असं बोलले होते, पण पुढच्या महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. म्हणजे एका आठवड्यात म्हणजे पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, 45,000 प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो. केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. लेटेस्ट 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे 2004 ते 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका जवळपास 425 प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला QR code मिळेल मित्रांनो. ते QR code तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं 45,000 प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.